बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. किती रागावला तरी त्या ज्याची माया अमाप आहे तो आपला बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. कितीही तिखट वागला तरी सुद्धा आयुष्यभराची गोडी आहे, तो आपला बाप आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रामध्ये दीपस्तंभाची झाक आहे, तो आपला बाप आहे. बाप ओरडतो दादा, आपल्या कल्याणाकरता ओरडतो. फक्त आईचं अंतःकरण असं असते की ते ममत्वानं भरलेलं असल्यामुळे लगेच तिच्या डोळ्यात अश्रू येतात आणि आपल्या समोर येतात. बापाला माहीत आहे यांच्या समोर रडलो कधी मीच खचलो तर बाकीचे कसे उभे राहणार. बापही रडतो, फक्त तुमच्या समोर नाही रडत, तो एकांतात जाऊन रडतो.